नमस्कार. काल दिल्लीत झालेल्या एका साहित्य संमेलनाच्या निमित्तानं माजी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे दोघेही एकाच व्यासपीठावर आले आणि महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय चर्चांना उधाण येऊ लागलं. मुळातच हा कार्यक्रम एक सांस्कृतिक कार्यक्रम होता, मात्र त्याची फारशी चर्चा होणंही गरजेचं नव्हतं. मात्र असं न होता त्याची राजकीय चर्चा फार मोठ्या प्रमाणात झाली. सर्वाधिक चर्चा झाली ती Sanjay Raut यांच्या आगपाखडीमुळं. मुळातच Sanjay Raut यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं नेमकं दुखणं काय आहे की शरद पवारांनी या कार्यक्रमाला जाणं, तिथं जाऊन त्यांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक करणं, की त्यांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक करण्यासोबतच आपल्या उक्तीतून आणि कृतीतून एकनाथ शिंदेंनी शिवसेनेसोबत केलेल्या गद्दारीचा पाठबळ देणं, की एकीकडं Uddhav Thakre आणि Aditya Thakre फडणवीसांशी सलगी करू पाहत असतानाच त्याच्याही अगोदर Sharad Pawar भाजपच्या मांडीवर जाऊन बसतात की काय ही शंका वाटणं, हे त्यांचं दुखणं आहे का? नक्की या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये काय घडलंय, काय बिघडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. काल दिल्लीत झालेल्या साहित्य संमेलनाच्या नंतर Sanjay Raut हे माध्यमांसमोर आले नसते तर एक नवल वाटलं असतं. नेहमीप्रमाणेच ते यावेळीसुद्धा माध्यमांसमोर आले आणि शरद पवारांनी या कार्यक्रमाला जाण्याबाबत त्यांनी आपला आक्षेप मा माध्यमांकडे नोंदवला. यावेळी बोलताना Sanjay Raut म्हणाले की महाराष्ट्राचे जे शत्रू आहेत त्या शत्रूंच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होतं. आता Eknath Shinde हे महाराष्ट्राचे शत्रू कसे काय होऊ शकतात? Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून गेले अडीच वर्ष चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि ते महाराष्ट्राचे शत्रू कसे होतात? राऊतांच्याच भाषेत सांगायचं झालं तर Eknath Shinde यांनी शिवसेनेशी गद्दारी केली म्हणून ते महाराष्ट्राचे शत्रू झाले का? फक्त सेनेशी गद्दारी केल्यानंतर ते सेनेचे शत्रू होऊ शकतात, महाराष्ट्राचे शत्रू कोणत्या आधारे होऊ शकतात? हा जर न्याय जर शरद पवारांना लागू करायचा झाला तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शरद पवारांनी नेमकं हेच केलं होतं. मग संजय राऊतांना हा इतिहास माहीत नव्हता का? मग तरी देखील Sanjay Raut आणि त्यांची शिवसेना ही शरद पवारांच्या साथीनं Mahavikas Aaghadi मध्ये अडीच वर्ष राहिलीच ना. मग आज Sanjay Raut कोणत्या तोंडानं Eknath Shinde यांना महाराष्ट्राचे शत्रू म्हणतात? यानंतर झालेल्या भाषणामध्ये शरद पवारांनी एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राला केवळ प्रगतीपथावर नेलं नाही तर या राज्याच्या राजकारणाला योग्य दिशा दे देण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी केलं. त्याच पद्धतीनं ठाण्याचा विकास हा एकनाथ शिंदेंनी केला असे गौरवोद्गार शरद पवार यांनी काढले. आणि या वाक्यानंतर तर Sanjay Raut यांचा अक्षरशः तिळपापड झाला.
त्यांनी थेट शरद पवारांना चुकीची माहिती आहे असं सुनावलं. अहो Sanjay Raut साहेब, तुमचं जेवढं आज वय आहे तेवढी वर्ष शरद पवारांनी संसदीय राजकारणामध्ये खर्च केलेली आहेत आणि शरद पवारांना हे माहीत नाही असं तुम्ही कसं म्हणू शकता? Sanjay Raut उद्या मीडियाच्या भोंग्यासमोर काय बोलणार हे शरद पवार दिल्लीमध्ये बसून सुद्धा सांगू शकतात, एवढा त्यांचा राजकारणाचा गाढा अभ्यास आहे. आणि शरद पवारांना चुकीची माहिती दिली गेली असं सांगून तुम्ही स्वतःचंच हसं करून घेताय. बरं, शरद पवारांनी कुणाला विचारून या कार्यक्रमाला जायला पाहिजे होतं असं संजय राऊतांना वाटतंय? मुळातच दोन गोष्टी आहेत की एक तर हा कार्यक्रम होता सांस्कृतिक आणि शरद पवार हे स्वतः एका राजकीय पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय, त्यांच्या पक्षाचा निर्णय हे स्वतः घेऊ शकतात. आणि तशा पद्धतीचं कालच खुलासा रोहित पवार यांनी केलेला आहे की महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा पाळण्यासाठी पवारसाहेब त्या कार्यक्रमाला गेलेले आहेत. राहिली गोष्ट महाविकास आघाडीची, तर Mahavikas Aaghadi म्हणून गेल्या तीन महिन्यात तुम्ही तिघेजण एकत्र म्हणून किती वेळा दिसलात हाही मोठा संशोधनाचा विषय आहे. बरं, या महाविकास आघाडीची ज्या तुम्ही किमान समान कार्यक्रमावर सुरुवात केलेली होती त्याच्यामध्ये खो घालण्याचं काम पहिल्यांदा तुम्हीच केलं. काही दिवसापूर्वीच स्वतः Uddhav Thakre आणि तुम्ही Sanjay Raut आपण दोघांनी सांगितलं की इथून पुढं शिवसेना चांदा ते बांदा सगळ्या निवडणुका स्वबळावर लढणार. मग ही स्वबळाची भाषा सगळ्यात अगोदर शिवसेनेकडून आली. शरद पवारांनी या विधानसभेनंतर कधीही स्वबळाची भाषा केलेली नाही, कारण त्यांना या त्यांच्या सध्या राहिलेल्या पक्षाची कुवत आणि मर्यादा ते जाणून आहेत, त्यामुळे ते स्वबळाची भाषा करणार नाहीत. दुसरीकडं ज्या खेळीमेळीच्या वातावरणात कालचा दिल्लीतला कार्यक्रम संपन्न झाला, Eknath Shinde आणि शरद पवार ज्या पद्धतीनं एकमेकांशी चर्चा करत होते, बोलत होते, ते पाहता Eknath Shinde महाविकास आघाडीचे जे सर्वेसर्वा आहेत Sharad Pawar यांच्याशी देखील आपले संबंध अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. हे वाखुल्या दाखवून शिवसेनेला डिवचत तर नसावेत ना, अशी ही शंका राऊतांना नक्कीच आली असणार. Sanjay Raut यांनीच काही दिवसापूर्वी Sharad Pawar यांना समजायला शंभर जन्म घ्यावे लागतील असं एक विधान केलं होतं. मग आता राऊतांचा हा शंभरावा जन्म आहे का असं म्हणावं लागेल, कारण Sharad Pawar हे संजय राऊतांना जेवढे कळले ते फक्त हिमनगाचं एक टोक आहे, त्याखाली Sharad Pawar बरेच अजून शिल्लक आहेत आणि हे राऊतांना कळायला फार वेळ लागणार आहे. खरं तर हे दोन हजार एकोणीसलाच राऊतांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, कारण Sharad Pawar हे असे नेते आहेत की ते दुसऱ्याची गरज आणि स्वतःची सोय याच्यावर त्यांची बार्गेनिंग पॉवर ठरवतात. दोन हजार एकोणीसला नेमकं त्यांनी हेच केलं, त्यांना भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं होतं आणि नेमकंच त्यांनी Uddhav Thakre आणि Aditya Thakre यांची सत्तेची हाव ओळखली होती आणि याचाच फायदा घेत त्यांनी Mahavikas Aaghadi निर्माण केली. याच्यामध्ये त्यांनी पुन्हा दोन पक्षी मारले, एकतर भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं, त्याच पद्धतीनं काँग्रेस जी सत्तेमध्ये कधीही अपेक्षित नव्हती त्या काँग्रेसला त्यांनी सत्तेत घेतलं आणि त्यांच्यावर आणखीन पावशेर ठेवला.
राजकारणात Sharad Pawar जिथं गरज असेल तिथंच आणि तेवढंच महत्त्व एखाद्याला देत असतात आणि याचा अनुभव Sanjay Raut यांना देखील आला असेलच. मुळात याच शरद पवारांच्या राजकारणाला विरोधक विश्वासघातकी राजकारण म्हणतात. मात्र हे त्यांच्या दृष्टीने योग्य असलं तरी शरद पवारांच्या दृष्टीनं ती एक दूरदृष्टी असते. कारण Sharad Pawar हे स्वतः कधीच काही करत नाहीत, आपल्याला जे हवं असतं ते दुसऱ्याकडून करून घेतात. थोडक्यात काय तर Sharad Pawar हे नेहमीच पाहुण्यांच्या काठीनं साप मारत असतात, जे नेमकं त्यांनी दोन हजार एकोणीसला करून दाखवलं. याच कार्यक्रमात आपल्या सत्काराला उत्तर देताना Eknath Shinde यांनी महादजी शिंदे, ज्योतिरादित्य शिंदे, स्वतः Eknath Shinde आणि सदू शिंदे यांचा संदर्भ दिला. सदू शिंदे म्हणजे Sharad Pawar यांचे सासरे, जे क्रिकेटमध्ये स्पिन बॉलर म्हणून प्रसिद्ध होते. आणि याचा संदर्भ देत एकनाथ शिंदेंनी सांगितलं की Sharad Pawar यांनी आजपर्यंत अनेकांना गुगली टाकलेली आहे, मात्र माझ्यावर कधी गुगली टाकली नाही. कदाचित शरद पवारांनी आजपर्यंत एकनाथ शिंदेंवर गुगली टाकली नसेल, परंतु काल जे Sharad Pawar बोलले ते देखील एखाद्या वेळेस गुगलीच असू शकते, कारण Sharad Pawar जे बोलतात त्याच्या विरुद्ध नेमकं ते करत असतात. आता Eknath Shinde आणि Sharad Pawar हे दोघं जवळ आल्यानं कदाचित Sharad Pawar हे भाजपच्या अजून जवळ जातील असा एक समज Sanjay Raut यांचा झालेला असू शकतो. परंतु संजय राऊतांच्या एक ध्यानात येत नाही की शरद पवारांना जर भाजपशी जवळीक करायची असेल तर ते थेट स्वतः जाऊ शकतात, कारण तेवढी त्यांची बार्गेनिंग पॉवर आहे. तरी देखील संजय राऊतांना भीती नेमकी कशाची आहे, तर या सगळ्या प्रकारामध्ये गेले दोन अडीच महिने आपण बघतोय, विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर Devendra Phadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर Uddhav Thakre आणि Aditya Thakre यांनी जवळपास तीन ते चार वेळा मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांची भेट घेतलेली आहे आणि यातूनच ते भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करीत आहेत असं एकूण चित्र दिसत आहे. मात्र या सगळ्या प्रकारामध्ये भाजपच्या जवळ जाण्यात Sharad Pawar आपल्या अगोदर यशस्वी होतात की काय अशी शंका देखील राऊतांना येणं साहजिक आहे. शरद पवारांनाही चांगलं माहिती आहे की भाजपला आता नक्की कुणाची गरज आहे आणि भाजपलाही ते चांगलं माहिती आहे की शरद पवारांची आपल्याला कधी गरज आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात Sharad Pawar हे भाजपसोबत दिसतील. कदाचित संजय राऊतांना असं वाटत असेल की Sharad Pawar हे आपल्या अगोदर भाजपसोबत जातील आणि त्यानंतर आपली अवस्था मात्र ना घर का ना घाट का अशी होणार आहे. आणि संजय राऊतांचं हेच दुखणं या निमित्तानं काल त्यांच्या तोंडातून बाहेर पडलं.